नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा घटस्थापना तीन ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची आराधना होते, ज्यांना त्यांच्या वैशिष्ट्यामुळे नवदुर्गा म्हणून संबोधतात. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगाचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ दिवसाचे रंग, नऊ दिवसाचे नैवेद्य, नऊ दिवसाचे मंत्र व नऊ दिवसांच्या माळा आणि देवीच्या महतीविषयी माहिती जाणून घेऊया. एक तीन ऑक्टोबर गुरुवारी पिवळी पिवळा रंग आहे. शैलपुत्रीची सेवा करायची. पहिली माळ आहे पिवळ्या फुलांची, शेवंती किंवा सोनचाफ्यांसारख्या फुलांची माळ करू शकता. शैलपुत्रीला कलाका कलाकांदचा नैवेद्य दाखवावा किंवा गाईच्या दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करावी, शुभ असते. ओम देवी शैलपुत्रेये नमः हा मंत्र म्हणावा. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या, मुलगी. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे आढळ प्रतिबद्धता येते. दुसरी माळ आहे चार ऑक्टोबर शुक्रवारी, रंग आहे हिरवा, ब्रह्मचारिणी माता. दुसरी माळ पांढरी फुले, अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ घालायची. या दिवशी साखरेपासून तयार केलेल्या पंचामृताचा नैवेद्य दाखवू शकता. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः हा मंत्र जास्तीत जास्त जपावा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मा अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारे. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल, तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. तिसरी माळ आहे पाच ऑक्टोबर शनिवारी, राखाडी रंग आहे, चंद्रघटा या देवीची सेवा करायची. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळाच्या फुलांच्या माळा घालायच्यात. तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेल्या बर्फीचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा. ओम देवी चंद्रघटाये नमः या देवीचा मंत्र आपल्याला जपायचा आहे. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघटा देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघटा या रूपाची आराधना केली जाते.
या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिनेही परिधान करतात. चौथी माळ आहे सहा ऑक्टोबर रविवारी. रंग आहे नारंगी. कुष्मांडा या देवीची सेवा करायची. चौथ्या माळेला आपल्याला केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तिरडा, अशोक किंवा तिळाची फुले याची माळा अर्पण करायची. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेला नैवेद्य गोड भात, मालपुवा अर्पण करावा. हा नैवेद्य दाखवल्याने देवी प्रसन्न होईल. ओम देवी कुष्मांडाये नमः हा मंत्र जपावा. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. तर या देवीचं या पद्धतीने वैशिष्ट्य आहे. पाचवी माळ आहे सात ऑगस्टला सोमवारी. रंग आहे पांढरा. स्कंद मातेची सेवा करायची. पाचवी माळेला बेलपानाचा बेलपानाची माळ घालायची. नैवेद्य आहे केळीचा. ओम देवी स्कंद माताये नमः हा मंत्र जपायचा आहे. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. स्कंद माता ही कार्तिकेची माता आहे. बाल कार्तिकेयसह सिंहावर आरूढ असे तिचे रूप आहे. हे शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे द्योतक आहे. देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ. सहावी माळ आहे आठ ऑक्टोबर मंगळवारी. लाल रंग आहे. कात्यायनी देवीची सेवा करायची. सहाव्या माळेला आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ घालायची. या दिवशी देवीला मध हा अर्पण करावा, म्हणजे याचा नैवेद्य दाखवावा. ओम देवी कात्यायनीये नमः हा मंत्र जास्तीत जास्त जपावा. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वर प्राप्तीसाठी हिची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा ही देवी नातेसंबंधामध्ये गरजेच्या या उच्च गुणांची प्रतीक आहे. सातवी माळ आहे नऊ ऑक्टोबर बुधवारी. रंग आहे निळा. कालरात्री देवीची सेवा करायची. सातवी माळ आहे झेंडू किंवा नारंगीची फुलांची माळ घालायची. सातव्या दिवशी काली मातेची पूजा केली जाते. या दिवशी गुळाची गुळाची मिठाई अर्पण करावी. ओम देवी कालरात्रिये नम नमः या हा मंत्र जपावा. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. काल म्हणजे वेळ, समय. काळामध्ये या विश्वामधील सारे काही सामावले आहे आणि काल सर्वांचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? काल रात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती होय.
आठवी माळ आहे दहा ऑक्टोबर गुरुवारी. रंग आहे गुलाबी. देवी महागौरीची पूजा करायची. तांबडी फुले, जास्वंद, कन्हेरी, गुलाबाच्या फुलांची माळ घालायची. बनवलेला नारळ म्हणजे नारळ फोडवायचा आहे, देवीला अर्पण करायचा आहे. देवी ओम देवी महागौरी नमा हा मंत्र जपायचा आहे. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचं पूजन करून कन्यापूजन सुद्धा केलं जातं. गौर म्हणजे गोरा, सफेद रंग शुद्धतेचं प्रतीक आहे. शुद्धता निसर निर्गामयतून येते. महागौरी म्हणजे विद्वत्ता, निर्गमयता यांचा मिलाप. महागौरीच्या आराधनेने ते आपल्याला जीवनाबाबतचे उच्च ज्ञान प्रदान करते. नववी माळ आहे अकरा ऑक्टोबर शुक्रवारी. रंग आहे जांभळा. देवी सिद्धिदात्री याची सेवा करायची. माळ आहे आपल्या कुंकुमार्चन करायचे आणि तुळशीची माळ सुद्धा घालू शकता. ओम देवी सिद्धिदात्री ये नमः हा मंत्र जपायचा आहे. नैवेद्य आहे या दिवशी रव्याची खीर, तीळ, पुरी आणि काळ्या हरभऱ्याची नैवेद्य यापैकी काही दाखवू शकता. जांभळा रंग महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचं प्रतीक मानला जातो. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचं पूजन केले जाते. जी सर्व सिद्धी देते ती सिद्धिदात्री. जे हवे आहे, जे गरजेचं आहे त्यांची इच्छा उठवण्यापूर्वी, मागण्यापूर्वी आणि अपेक्षेपेक्षा गरजेपेक्षा जादा मिळणे म्हणजे सिद्धी. साधकाला आध्यात्मिक मार्गावर विविध सिद्धी प्राप्त होत असतात. जर त्यांचा गैरवापर केला किंवा त्याच्या मागे धावाल तर त्या नाहीशा होतात. आणि दहावी माळ आहे बारा ऑक्टोबर शनिवारी. रंग आहे मोरपंखी. या दिवशी नैवेद्य पुरणपोळीचा दाखवला जातो, कारण दसरा असतो. विड्याच्या पानांची माळ घातली जाते. नवरात्रीच्या दहाव्या दिवशी मोरपंखी रंग असतो. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटांचा चांगल्यावरती मात करून हा दिवस ओळखला जातो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.